राज्य शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगली अप्पर तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील भटक्या व विमुक्त जातीच्या नागरिकांना दाखल्यांचे प्रातिनिधिक वितरण जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी स्वतः गृहभेटी देऊन केले. जिल्हाधिकारी यांच्या या उपक्रमामुळे वडार कॉलनीतील नागरिक भारावून गेले. वडार कॉलनीत वडार माकडवाले व धनगर समाजाच्या दाखले वाटपाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली आज आयोजित करण्यात आला होता. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, मिरजेचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम पार पडल्यानंतर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी स्वतः काही लाभार्थींच्या घरी जाऊन दाखले प्रातिनिधिक वितरण केले, तसेच त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. साक्षात जिल्हाधिकारी महोदय आपल्या घरी आल्याचे पाहून संबंधित लाभार्थींचा आनंद अवर्णनीय होता. पूर्वनियोजित कार्यक्रमातील दाखले वाटप करून न थांबता जिल्ह्याचे प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सामाजिक बांधिलकी दाखवत या नागरिकांना विश्वास देऊन सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यास कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी दाखले वाटपाच्या अनुषंगाने अप्पर तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण अठरा शिबिरे घेतली होती. लोकवस्तीच्या ठिकाणीच ही शिबिरे घेऊन त्या ठिकाणी महा ई सेवा चालक, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक आदींच्या सेवा व सर्व तांत्रिक सहाय्य जागेवर उपलब्ध करून देण्यात आले. शिबिरामध्ये प्राप्त अर्जांमधून आतापर्यंत एकोणीसशे अठरा दाखल्यांचे वाटप करण्यात आले. त्यापैकी शहरी भाग वगळता ग्रामीणच्या तेरा गावांमधून चारशे बावन्न दाखल्यांचे वाटप नियोजित आहे. आज काही दाखल्यांचे वितरण करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, नायब तहसीलदार मनोहर पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, स्वातीताई शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार, गीताताई पवार व अप्पर तहसील कार्यालयाचे सर्व मंडल अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी व महसूल सेवक यांनी नियोजन केले.
नाही, आहे ना, आहे. या. तिचा दाखला वाटप कार्यक्रमामध्ये व्यासपीठ उपस्थित असलेले आता सर्व मान्यवर आणि इथे संध्याकाळी पाच वाजेपासून उपस्थित असलेले माझ्या सर्व भगिनींनो, बंधूंनो, मित्रांनो, आज मी खऱ्या अर्थाने तहसीलदार, अपर तहसीलदार सांगली आणि उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी मिरज यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी फार चांगला असा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे की ज्याच्यामध्ये लाभार्थ्यांना आपल्या थेट लाभ देता येतोय. आज वडार समाजाचे, माकडवाले समाजाचे आणि काही धनगर समाजाच्या लोकांना आपण दाखले देणार आहोत. तुम्हाला मी एव-, सांगतो की जातीचा दाखला ही एक फार छोटीशी गोष्ट आहे, परंतु तुम्हाला जो लाभ मिळतो शासन यंत्रणेमार्फत जे वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळतो त्याची तो लाभ लाभाकडे जाण्याची किंवा तो दरवाजा उघडण्याची जे कुलूप आहे ते उघडण्याची किल्ली या जातीच्या दाखल्यांमध्ये आहे.
त्यामुळे तो दाखला मिळाल्यानंतर सगळे लाभ आपोआप तुमच्याकडे येतात. जसं सकाळी सूर्य उगवला की प्रकाश आपोआप येतो, तसे हे सगळे लाभ तुम्हाला मिळतात. परंतु हे लाभ मिळताना आपल्याला काही गोष्टींची जाणीव ठेवावी लागते की ज्या संस्थेमार्फत लाभ मिळतो त्या संस्थेकडे आपल्याला अप्रोच होता आलं पाहिजे. आज सुदैवाने सगळे नगरसेवक, माजी आमदार हे सगळेजण इथं व्यासपीठावर आहेत. मी त्यांना एवढंच सांगतो आपल्याला की व्ही जे एन टी आणि ओ बी सी यांच्याकडे राज्य शा यांच्यासाठी राज्य शासन काम करतं, पण महाज्योती नावाची एक संस्था आहे जी राज्य शासनाने दोन हजार बावीसमध्ये स्थापन केली. योगायोगाने दोन हजार बावीसपर्यंत त्याचं एम डी म्हणून मी सुद्धा कामकाज केलं. आणि V J N T O B सीसाठी काम करणाऱ्या या संस्थेमार्फत तुमच्यामध्ये जर का कोणाला कौशल्य विकास पाहिजे असेल, कोणाला M P S C, U P S C या परीक्षेद्वारे यश मिळवायचं असेल तर या संस्थेमार्फत तुम्हाला दिल्लीला पाठवण्यात येतं, पुण्यातल्या कोचिंग क्लासेसमध्ये पाठवण्यात येतं. त्या कोचिंग क्लासेसची तुमची संपूर्ण फी ही ही संस्था भरते, तुम्हाला भरावी लागत नाही. आणि दिल्लीला जर का तुम्ही गेलात तर महिन्याला तुम्हाला तेरा हजार रुपये एक वर्षासाठी दर महिन्याला तेरा हजार रुपये या दराने तुम्हाला स्टायपेंड दिली जाते. मुख्य परीक्षा जर प्रिलिम्स जर का उत्तीर्ण झाला तर मुख्य परीक्षेसाठी पन्नास हजार रुपये तुम्हाला रोख दिले जातात. आणि जर का तुम्ही यू पी एस सीच्या मुलाखतीसाठी गेलात तर तुम्हाला पंचवीस
आमच्या या भागात कधी कलेक्टर हे साहेब आलेच नव्हते. एक मोठा इतिहास झाला तुमचा. सर्वप्रथम या प्रभाग क्रमांक दहा मधून मी तुमचा सर स्वागत करतो. आणि साहेब, आजपर्यंत आमच्या लोकांनी कलेक्टर कसा असते कधी बघितलं नाही का, कारण आम्ही भटक्या समाधीत आहे. आज इथं, उद्या प-, प-, दुसऱ्या ठिकाणी असं आम्ही भटकतच राहिलो. आज कुठेतरी इथं आम्ही सांगली स्थायिक झालो. त्यामुळं आज तुमच्या, अं, मार्गदर्शनाखाली आज तुमच्या हस्ते जाती दाखलाचा वाटपाचा कार्यक्रम इथं होतोय, हे सगळ्यात जास्त मोठा आनंद आम्हाला होत आहे. आणखी एक सर तुम्हाला सांगायचं आहे, आतापर्यंत आपला शासन सगळ्या बाबीवर पैसा खर्च करतो. सर, एक विनंती अशी आहे, आरोग्य आणि शिक्षण हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त आमच्या भागातले लोक शिकले नाहीत, एकमेव कारण त्याचं जाती दाखला नाही किंवा गरिबी. विशेष करून जरा मागासवर्गीय स-, जातीची जिथे वस्ती आहे तिथे जरा कृपया करून तुम्ही जरा लक्ष घालून शासकीय यंत्रणा जर राबवला, आता तर तुम्ही राबवला हे इतिहासच झाला आमच्या इथं. कारण आजपर्यंत कोणत्याही आमदारानं, कोणत्याही नगरसेवकानं, कोणत्याही खासदारानं आतापर्यंत जे तुमच्या मार्फत जे काम झाले किंवा मॅडम आमच्या सहकार्यामुळं सगळं झाले, आजपर्यंत झालं नव्हतं सर. त्यामुळं तुमच्या सर्व जिल्हाधिकारीच्या स्टाफचे जिल्हाधिकारी प्रमुख म्हणून ह्या सर्व गोष्टीचा कौतुक करेल तेवढं कमी आहे. आणि माझे मनोगत याच्या अगोदर पण मी बोललोय, पण प्रांत साहेबांचा आदेश होता म्हणून बोललो, काय चुकलं असेल तर माफ करा.
व्यक्त करते. त्यांच्या इतक्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा त्यांनी आजचा हा दाखले वाटप कार्यक्रमासाठी आपली हजेरी लाव इथं उपस्थिती आपल्याला आपला अमूल्य वेळ आपल्याला दिलेला आहे. सर, ह्या कार्यक्रमासाठी आम्ही म्हणजे ह्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत आम्ही गेली दोन महिने याच्यावरती सर काम करतोय. माझ्याकडे एकूण तीस गावं आहेत आणि ह्या तीसही गावांमध्ये सुद्धा आदरणीय प्राण सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वे केला होता. त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जितक्या विमुक्त भटक्या जाती जमाती आहेत त्या सगळ्यांची नावासहित यादी तयार केली आणि त्या प्रत्येकाकडे दाखले आहेत का नाहीत याच्या घरोघरी भेटी जाऊन आमचे तलाठी, कोतवाल आणि मंडलाधिकारी यांनी एक सर्वे पूर्ण केला आणि ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत आणि पुरावे आहेत अशा लोकांचे आम्ही लोकांसाठी आम्ही कॅम्पचं नियोजन केलं सर. आणि आज अखेर माझ्या कार्यक्षेत्रामध्ये सर वीस कॅम्प झालेले आहेत असे. आणि ह्या वीस कॅम्पमध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही ह्याचा याच्यासाठी प्रसार करणे, पाम्पलेट्स वाटणे, त्याचबरोबर ती छोटे छोटे कॅम्प आयोजित केले जेणेकरून लोकांना याचा त्रास होणार नाही. पहिला कॅम्प सर आम्ही कुपवाड श्याम श्याम शामरावनगर इथं मदारी जातीसाठी घेतला होता. तिथं आम्हाला सदरची जी कास्ट आहे ती एस सी या शेड्यूलमध्ये होती, त्यामुळे आम्हाला पुरावे जमा करण्यासाठी हा त्रास झाला. पण लोकांचा सहभाग इतका चांगला होता की त्यासाठी आम्ही जवळजवळ पंधरा दिवस काम केल्यानंतर जवळजवळ अडीचशे दाखले वाटप आम्ही तिथं घेतलं. त्यानंतरचा हा मोठा कॅम्प आम्ही वडर कॉलनीमध्ये घेतला. बारा, तेरा आणि चौदा तारखेला सलग तीन दिवस सर आमची लोक इथं कॅम्पसाठी येत होती. सेतूची आणि सर्व माही सेवा चालक, कोतवाल, तलाठी. आणि ह्या शिबिरामध्ये सर आम्ही अर्ज वाटपापासून त्या व्यक्तीचा महाऑनलाईनमध्ये म्हणजे ॲफिडेविटचं रजिस्ट्रेशन करून घेणे आणि झेरॉक्स मशीन यापर्यंतची सोय करून दिली होती. त्यामुळे एकदा व्यक्ती त्या कॅम्पच्या परिसरामध्ये आला तर तो जातीचा परिपूर्ण प्रस्ताव घेऊनच बाहेर पडत होता. आणि त्याच्यामुळे जवळजवळ ह्या तीन दिवसामध्ये आमच्याकडे सर जवळजवळ नऊशे प्रस्ताव दाखल झाले. त्या नऊशे प्रस्तावांची छाननी केली असता सहाशे शहात्तर प्रस्ताव सर आम्ही तयार केले. त्यातले सर आता आम्ही काही प्रातिनिधिक स्वरूपात इथं वाटप करतोय. ह्याच्यामध्ये आम्हाला सर्व महाई सेवा चालक आणि विशेषतः प्राण साहेबांनी आम्हाला इतक्या चांगल्या पद्धतीनं हे दाखले म्हणजे मंजूर करून दिले की त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये आम्हाला हा कोणताही त्रास झाला नाही किंवा त्रुटीपूर्ततेसाठी दाखले परत येणे ही स्टेप आमची वगळली गेली. कारण